नेहमीची फ्लावरची भाजी खाऊ नकोशी वाटते तर एकदा या पद्धतीने फ्लावर बटाट्याची भाजी अशी बनवा की 2 चपाती जास्तच खाल. यासाठी इथे मी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर साफ करून घ्यायचा आणि मोठे मोठे तुकड्यांमध्ये कापून घ्यायचा, जास्त बारीक करायचा नाही. पाणी गरम करायला ठेवलं आहे, मीठ घालायचं, त्यामध्ये फ्लावर घालायचा, 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. यानंतर वाटण करूया. यासाठी मिक्सरच्या भांड्यात सुके खोबऱ्याचे काप घालायचे, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. आता मी भाजी बनवण्यासाठी वापरते निधी ट्रायजेक ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील कढाई. किती एलिगेंट, किती प्रीमियम दिसते. याचं स्टीलचं इंटेरियर फूड सेफ आणि नॉन रिएक्टिव्ह, रोजच्या कुकिंगसाठी एकदम परफेक्ट. गॅस असो किंवा इंडक्शन, दोन्हीवर एफर्टलेस चालतं. डेली कुकिंगला प्रीमियम फील द्यायचा असेल तर निधीचा ट्रायझेक ट्रायप्लाय कढाई पॅन नक्की ट्राय करा. कढाई पॅनसाठी दोन्ही वेगवेगळे लीड दिलेले आहेत, त्यामुळे वापरण्यासाठी खूप सोपं आहे. तुम्हाला जरी निधीचे कुकवेअर सेट हवे असेल कमेंट करा, पटकन तुम्हाला लिंक भेटून जाईल. आता भाजी बनवण्यासाठी कढई मी गरम करायला ठेवली, तेल घातलं, जिरं, कांदा घालायचा, परतून घ्यायचा, टोमॅटो घालायचा, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. यानंतर घरगुती मसाले, मीठ घालायचं, वाटण घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. यानंतर फ्लावर घातलं, एक बटाटासुद्धा मी चिरून घातला आहे, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा मसाल्यामध्ये. गरजेनुसार पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची. खूपच वेगळ्या वाटणातली ही भाजी आहे, खायला अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा करून बघा या पद्धतीने आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली.